धोपटून काढले पाहिजेत म्हणजे काय तुम्ही काय हुकुमशाही लावली काय? पत्ते फेकले म्हणजे का बॉम्ब टाकला का? हे बघा, तुम्ही या लोकशाहीचे राजा आहेत आणि जनता ही भोळी भाबडी असती. मागणी करताना न कळत एखादी चूक होती सुद्धा, परंतु दानत लागते स्वतः सत्ता म्हणल्याच्या नंतर, सत्ताधारी म्हणल्याच्या नंतर आपल्या राज्यातल्या लेकराला मोठेपणानं एखादा झालेला विषय सोडून द्यायचा, याला राज्यकर्ते म्हणलं जातं. माज आणि मस्तीनं भरलेल्या लोकांना यांना लोकशाही किंवा संविधान कळतं असं अजिबात नाहीये. याला सगळ्यात मोठा दोषी ते कृषी मंत्री, फेसी मंत्री ते जळून द्या तिकडं. आता हाणलंय का या प्रश्नाचं उत्तर आम्हाला पाहिजे. म्हणजे आमच्या आमच्यात कलगी कुत्रा लावून घ्यायचा आणि तुम्ही नुसते दातडं काढायची, ही कोणची सिस्टम? एवढी माया येते तुम्हाला नेत्याची. तुमच्या नेत्यावर नुसते पत्ते फेकलेत का टाकलेत, फेकून नाही टाकून दे, काय करायचं करू दे, एवढा राग आला. तुमचा खरा नेता अजित पवार नाही का? अजितदादा नाही, त्यांच्यात आयामाया उधाड्यात, त्यांच्या तर कुळापर्यंत गेलेत. तू जर तुझ्या नेत्याला एवढं मानतो, नुसते पत्ते फेकल्यामुळे जर तुला इज्जत गेली वाटली, प्रतिष्ठा गेली वाटली, राग आला, तर तुझ्या खऱ्या नेत्याला ज्यावेळेस शिव्या दिल्या, घाण घाण बोललं गेलं, तुमचे कुळं काढले नेत्याचे, तेव्हा तुला राग नाही आला. म्हणजे तिथं न्याय वेगळा. याचा अर्थ असा आहे, ह्यो मराठ्याचा म्हणून हाणला आणि तो ओबीसी म्हणून हाणले नाही. शिक बदल बदल करायला तुम्ही, म्हणजे तुम्हाला करायचंच का मग? तुम्हाला करायचंच का मग असं? आणि तुम्हाला खेटायचं ठरवायचंच का मग शेवटी? म्हणजे तटकऱ्यांच्या मनात या राज्यात पुन्हा रक्तपात घडून आणायचा आहे असं तयारी का मग करायचंच का? आम्ही प्रत्येक वेळेस संयमानं घेतो, शांततेने घेतो. म्हणजे आमच्या काय हात काय गांडीत गेलेले नाही. हे मी चुकीचं बोलत नाही, शेतकऱ्याचं पोरग आहे, आमच्या बी कुठेतरी काळजाला लागतंय. तुमचे नुसते पत्ते फेकले तर तुम्हाला एवढा राग आला. आम्ही संयमाने घेतोय, म्हणजे लढाईचं कमी केलं असं समजू नका आम्हाला. आम्हाला वाटतं या राज्यात शांतता राहिली पाहिजे, कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे. आपली सुद्धा जबाबदारी सरकार बरोबर शांतता राहणं. आणि तुम्ही लोक नुसते निवेदन द्यायला हाना झाले, तुम्ही म्हणले संवैधानिक शब्द वापरला. आम्ही त्या व्हिडिओत बघितलं कुठंच नाही वाटलं आम्हाला, असं भाऊ झाले असून चूक आमच्या पोराची, कुठं असं संवैधानिक शब्द आहे तिथं? आणि ज्यांनी असंवैधानिक वापरले त्यांच्याबद्दल काय बोलत नाही तुम्ही, म्हणजे ते तुमचे आणि ह्यो नेता इथं आलेला तुमचा आहे आणि याच्यावर पत्ते टाकले म्हणून राग आला. आणि जे अजित पवारांनी तुम्हाला मोठं केलं तो नेता नाही, त्याच्याबद्दल तुम्हाला काही वाईट वाटत नाही. अजितदादांना घाण घाण बोललं गेलं, तिथं बोलला नाही, इथंच लय वाईट वाटलं. हे पूर्ण चुकीचं आहे. उद्या त्याला किंवा मी आत्ताही पुन्हा गृहमंत्रालयात सुद्धा बोलणार आहे की नवीन पुन्हा जॉब घ्या, त्यांच्याप्रमाणे जॉब झाला पाहिजे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि गृहमंत्रालय सांगतो कठोर कारवाई करा, पुन्हा भाग पाडू नका रस्त्यावर यायचं.
लोकशाहीमध्ये मुस्कटदाबी होते असं वाटतंय का तुम्हाला सत्ताधाऱ्यांनी?
दादासाहेब झाली ना, दोनच शब्दात सांगितलं का नाही? आणि आत्ताही तुम्हाला तेच समजून सांगितलं. हा माणसाने नुसते पत्ते टाकले, शेतकऱ्याचं लेकरू धावत पळत गेलं.
शेतकऱ्यांच्या बद्दलची कळकळ आला म्हणून निवेदन द्यायला गेलं, तुमच्या पक्षाचा अमुक अमुक नेता आहे बोललाय, तुम्ही रपारप हाणलं, देऊ घे ना. बरं, इतकी नेत्याबद्दल प्रेम आहे तर तुम्हाला फरक आता सांगितला मी. तुमच्या अजितदादांना तर शिव्या दिल्या हो, घाण घाण कुळच काढलं सगळं, तिथं नाही माया आली. ती ते तो हे होती आणि हे तो आणा होता, ह्यो मराठ्याचा होता, ह्योच ना वाडे तटकरे ते कोण आहे हाणणारा त्यो एक. ही तुमची सिस्टम नका राबवू, ही सिस्टम राबवू नका, जड जाईन बरं का तुम्हाला, खरंच सांगतो आम्ही संयमान आहेत.
दादा, पोलिसांची भूमिका कशी राहणार आहे?
पाटील साहेब, तुम्ही सीएम साहेबांना बोलणार आहेत का? गृहमंत्री खातं त्यांच्याकडे आहे, पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत आहे. जशा पद्धतीने गुन्हे नोंद झाले पाहिजे तशा पद्धतीने गुन्हे नोंद झाले नाही, यावरती तुम्ही सीएम साहेबांना सांगणार?
सांगणार, बोलणार, त्यांच्याकडे निरोप देणार, एस पी साहेबाला सुद्धा बोलणार, तुम्ही त्यांचा जॉब पुन्हा घ्या विजूभायाचा आणि करा, कारण हे चाललेलं थांबवावं लागणार आहे. नुसते आता आम्हाला इथून पुढे निषेध करून बी चालणार नाही. तुम्ही जर असे हल्लेच करत राहिले, तुम्ही फक्त आम्हाला आणि आम्ही आहेत काळे झेंडे घेऊन रस्त्याला आणि घरी बसल्या बसल्या ते व्हॉट्सअप फेसबुकला टाकायला जाहीर निषेध काय करतो, घरी बसून इकडे रट्टे खायला लागलेत लोक. ते गायकवाड भैयाला बी त्या पुण्याच्या ते वंगण का काय होतील त्याच्या डोक्यावर. काय सिस्टम लावली? फडणवीस साहेबांची सत्ता आली, मग आता लोक कापून काढायचे काय सगळे,
विधिमंडळ
मारायला लावायचं कोणाला पण, हे नाही चालणार आता.
दादा, राजीनामा कोणाचा घेणार?
विधिमंडळाच्या विधिमंडळ परिसरामध्ये सुद्धा असाच राडा दिसून आलेला आहे.
नाही ते नाही ना दिसत त्यांना, ते चांगलं आहे, ते लय बेस्ट आहे त्यांचं आहे ना फरक. आणि बरं झालं शेतकऱ्याचे गोरगरीब लोकांचे तरी डोळे उघडत येत नाही, तर आम्ही बोलायला गेलो का आम्हाला नाव ठेवते, यांचे तर डोळे उघडते. आता इथून प्रतिनिधी तिथं पाठवलाय विधानसभेत प्रश्न मांडण्यासाठी, तिथं गोटे खेळल्यासारखे खेळत हे त्या लोटीत ते त्या लोटीत ते बालवाडी असल्यासारखं, हे त्याचा भात पळीत आहे, ते त्याचा भात पळीत आहे, नुसता आरडाओरडा करते, निघून येतात, मारामाऱ्या करतात.
दादा राज
का नाही त्यांच्या झाली? इथं गरीबाचं पोरगं होतं ना, इथं लय तुमचं तवाच नेता उफाळून आला, तवाच नेत्याला पत्ते दिलेलंच वाईट वाटलं. ते आता ते कृषी मंत्री फसे मंत्री ते मरून दे तिकडे जळू दे, तुम्ही इथं हाणलं का ते सांगा आधी.
दादा, लातूरच्या पोलिसांवर काय भूमिका काय घेणार आहे? लातूरच्या पोलिसांची भूमिका
नाही, मी एस पी साहेबांना बोलणार, आम्ही गृहमंत्र्याला पण बोलणार, त्यांचा जॉब घेऊन टाका. आणि आता एस पी साहेबांना सांगतो, आता थोड्या वेळाने येऊन का होईना किंवा उद्या दिवसभरात तुम्ही त्यांचा पुन्हा जॉब घ्या, त्यांना डोळ्यांनी दिसत नाही आणि खूप मार आहे.
दादा, आता त्यांच्यावर म्हणजे कोणाकोणावर गुन्हे दाखल झाले पाहिजे?
ते नाव मला काय माहिती, विजूभाई घेतील ना.
तटकरे दादा, दादा राजीनामा कोणाचा?
पाटील साहेब, आपण असा प्रश्न करतात, पुन्हा पुन्हा एकदा
दादा, राजीनामा कोणाचा घेणार?
सगळं मध्ये आले.
महाराष्ट्रामध्ये मराठा वर्सेस ओबीसी असं भांडण लावून देण्यात येत आहे की काय, आपण असा प्रश्न
मुख्यमंत्री साहेबाला सांगतो, जो तुम्ही प्रश्न विचारला तो तटकरे साहेबाला याच्यात यशस्वी होऊ देऊ नका. तुम्ही जे म्हणता ओबीसी मराठा पुन्हा वाद उफाळून आणायचा आहे, तटकरे साहेबांचा जर तसा पण असेल मांडलेला त्यांनी, तर फडणवीसांनी ते यशस्वी होऊ देऊ नये, कारण आम्हाला सुद्धा संयम ढळू देऊ नये.
यासाठी तुम्ही सीएम साहेबाला आंदोलन संपून जाईल का?
दादा, आता
मी त्यांच्याकडे निरोप आता गाडीत बसलो लगेच पाठवणार.
कृषी मंत्र्याचा राजीनामा मागण्यासाठी निवेदन दिले.
आता कचरे मंत्र काडी लागून द्या बाबा तिकडं. हाणलंय कोणी?
नाही, राजीनामा तीच मागणी जरांगे पाटीलनी केली होती.
काय आणलं? काय करता राजीनामा घेऊन आम्ही त्याचा नुसता आता धोपटलं येली,
नाही, कृषी
धोपटायला लावलंय तटकरेनी, त्याला काय लावू त्याचं बघतो आम्ही नंतर, काय करायचं ना ते आम्ही बघतो आता.
शेतकऱ्या- दादा, शेतकऱ्या- शेतकऱ्यांच्या प्रश्नावरचे जे मुद्दे आहेत त्याला डायव्हर्ट करण्यासाठी हा सगळा प्रयत्न आहे का?
त्याच मागणीसाठी विषय झालेला आहे.
आणि तुमचा जो रोख आहे तो कुणाकडे आहे? अं, जो तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करताय ते कुणावरती आहे नेमकं?
एवढा एवढा मोठा व्यक्ती आहे तटकरे साहेब, त्यांनी विनाकारण ह्या पोरांना फूस लावली, त्यांना भडकवलं, अगोदर बसून षडयंत्र केलं आणि विजूभाईवरती हल्ला घडून आणला. ते कृषी मंत्र्याला काय करायचे काय नाही ते आम्ही बघतो, ते ते आता बघतो आम्ही.
तटकरे साहेबांचा राजीनामा मागणार.
आता त्या अजितदादांना कळायला पाहिजे, ते अजितदादांना कळायला पाहिजे तुमचा पक्ष कोण बर्बाद करायला लागले, का करायला लागले, तुमच्या बसले असणारे नेते कसे खुन करतात, तुमच्या बसले असणारे नेते कसे कटर असतात, कसा कोण काढतं परदेशात परराज्यातला दुसऱ्या मध्य प्रदेशमध्ये विमा भरतात आणि उचलतात बीड जिल्ह्यात. असा भरणा जेवे खराब भरणा सगळा तुमच्याजवळ, त्याच्यामुळे तुम्ही बाद व्हायला लागला. आणि असे गरीबाच्या लेकराला विजूभायासारख्या शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन जाणारा तुम्ही मारता. वासावद आणखीन तरी वळका, तुमच्या जवळचे तुमच्या कशा टंगड्या छाटायला लागलेत. आमचं काय जाणार नाही, आमचा संयम आहे तर आम्ही संयमात राहू. आणि तुम्ही रोजच असे हाणायला लागले तर शेवटी आमच्या पुढे सत्ता फत्ता काही टिकणार नाही. हे जाहीर सांगतोय. एकदा जर आम्ही उठलो सत्ता फित्ता टिकणार बी नाही. आणि मग आम्ही काय विचार नसतो करीत, मग जे होईल ते होईल. कारण तुम्ही आमच्यावरती वेळ आणायला लागलात. मी असं स्टेटमेंट कधी करत नाही, पण ती वेळ आणायला लागला तर आमच्याही काळजाला लागायला लागला. आता तुमचं डबल प्रेम दिसतंय आम्हाला, म्हणून काळजाला लागले, नसता असं बोललो नसतो. पुन्हा पुन्हा ते सांगतो कृषी मंत्री फिसरी मंत्री ते नंतर बघू आता काय करायचं आम्ही आम्ही ज्याला त्याला खंबीर आहेत, पण डबल प्रेम दिसायला लागले. एक प्रेम असं आहे, मराठ्याचा बोलला म्हणून नेत्याला बोलला म्हणून राग आला म्हणून मारलं, आणि दुसराही नेत्यालाच बोलला होता तुमच्या, तिथं मात्र बोलले नाही, तिथं भाऊ भाऊ म्हणते, ताई ताई म्हणते, असे भाषेत बोलते. म्हणजे तुमचा जर बोलला तुमच्या नेत्याला तर त्याला मात्र तुम्ही पाठवून हात फिरवता, आणि आमचा बोलला म्हणून त्याला डायरेक्ट मारता. तुम्ही जर तुमच्याला पण मारलं असतं तुमच्या नेत्याला बोलला म्हणून, आणि आमच्याला मारला असतं तर आम्ही कुणीच बोललो नसतो. आम्ही म्हणलो असतो न्याय सारखा केलाय, न्याय एकदम सारखा केलाय असं बोललो असतो आम्ही. कारण ज्यावेळेस अजितदादांवरती बोलले गेले त्यावेळेस जर तुम्ही असंच धोपटलं असतं त्यांना तर आम्ही म्हणलो असतो शंभर टक्के त्यांनी त्यांच्या माणसाला सुद्धा आणलंय, न्याय सारखा करते. मग आपल्या घाडगे भायाला सुद्धा आणलं. तुम्ही आमच्याला मारता आणि ते सोडून देता, इथंच आमच्या लक्षात आले आणि इथंच आता मराठा सावध झाला आणि मराठीने सावध व्हा.
पुढची योजना काय राहील? तुम्ही अजित पवार
खरं खरं म्हणजे आज
दादा दादा पुढची
अजितदादा हे सांगणार आहेत का?
पुढची दिशा काय राहील दादा?
अजितदादांना हे सांगणार आहेत का तुम्ही आता जे सांगितलं?
दादा
आता सांगितलं तुमच्या माध्यमातून. हा, ते ऐकतात बरोबर, ते झोपत नाही तर.
दादा, खरं म्हणजे आज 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 लातूर बंदची हाक दिली होती, सर्वपक्षीय नेते कार्यकर्ते सामील झाले होते.
अजित दादा
आता पुढची भूमिका काय असणार आहे? नांदेड, जालना या ठिकाणी जाळपोळ देखील झाली.
नाही
आणि आणि अनेक अनेक वेळा असं पाहायला मिळतंय की तुम्ही गेल्याच्या नंतर जे आहे ते उद्रेक पाहायला मिळतो किंवा त्यामध्ये जे घडलंय ते बाहेर यायला लागतंय. आधी अशा भूमिका का घेत नाही? सरकार हे सगळं दाबण्याचा प्रयत्न करतंय का वारंवार?
दाबून कसं काय देईन? रात्री आप्पाला माहिती आहे, दाबून फाबून देत नसतो. काम करायचं तर क्लिअर करायचं, दाबादाबी घरी, इकडं नसते दाबादाबी,
आज
दादा, पुढची भूमिका काय आपली
टवळाटवळ नाही करायची.
अजित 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 दादांनी सूरज चव्हाणला राजीनामा राजीनामा देण्यासाठी ट्विट केलेला आहे पोस्टवर.
आंदोलनाची पुढची रणनीती काय?
हे राजीनामा देऊन फक्त दिशाभूल करण्याचं किंवा प्रकरण शांत करण्याचं प्रयत्न असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, गुन्हे गुन्हे तर दाखल व्हायलाच पाहिजे, कडक कारवाई तर करायलाच पाहिजे त्यांच्यावरती. परंतु त्या भैयाने प्रश्न विचारला तो तुम्ही पोरांनी सगळे शांत राहा, जाळपोळ करू नका, आपण सक्षम आहेत, हा सगळं करायला आपण सक्षम आहेत, जाळपोळ काही करू नका. आमचं आता विजू भैयाचं आमचं ते पण बोलणं झालंय सविस्तर, ते लोकशाही मार्गाने शांत, ते मूर्ख झालेत, जबाबदारी आपल्यावरती सुद्धा आहे.
दादा,
त्यांचं काय माहित नाही मला.
तुमची तुमची काय दिशा काय असणार आहे आता पुढे? आता तुम्ही कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आवाहन केलेलं आहे, लोकशाही मार्गाने जाण्याचा तुम्ही निर्णय घेताय, दिशा कशी राहील म्हणजे?
नाही, लोकशाही मार्गाने आंदोलन सुरूच राहतील, लोकशाही मार्गानं आंदोलन सुरूच राहतील, जाळपोळ असं काही होणार नाही.
कार्यकर्ते आक्रमक
तसं विजूभाईची सुद्धा आमचं बोलणं झालं, ते सुद्धा तुम्हाला बोलणार आहे, कारण आम्ही खंबीर आहे.
दादा, संघटित होऊन मारण्यात आलेला आहे, मोकोका कायद्याअंतर्गत कारवाई व्हावी अशी मागणी करणार आहे तुम्ही?
केली सकाळी पण सांगितलंय, आता पण पुन्हा सांगतो, त्यांना एका डोळ्यानं दिसत नाहीये, अंधक दिसतंय, याचा अर्थ डोळा निकामी होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस. तिथं तीनशे सात बसतोय, सामूहिक कट रचलाय तटकरे साहेबांनी त्यांनी मिळून आणि हाणायला पाठवलंय, कारण हाणल्याच्या नंतर सुद्धा तो माणूस इथंच होता. म्हणजे जसा परळीत एक खून झाला की इकडं गुंड बसलाय आणि एक टोळी मारायला पाठवली आणि इकडल्या टोळीनं खून केल्याच्या नंतर मारलाच का म्हणून मांस आणायला लावलं, म्हणजे महादेव भैया मुंडेंचं, आणि मांस ठेवलं तेव्हा गुंडाला पटलं. तोच प्रयोग इथं आमच्या विजू भैयाच्या बद्दल झालाय, हे मी जबाबदारीनं बोलतोय. तटकरे साहेबांनी इथं नियोजित कट रचलाय आणि इथून लोक इथं पाठवलेत हाणायला, आणि हाणलंय का त्याला म्हणून पुन्हा लोक माघारी सांगायला सुद्धा गेलेत. याचा अर्थ सुनील तटकरे साहेब सुद्धा याच्यात शंभर टक्के आहेत. आधीच दादाला याच्यात लक्ष घालावं लागणार आहे, नसता तुम्हाला जड जाणार आहे.
दादा, सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारणं म्हणजे आता अशा पद्धतीची मारहाण होणं असं काही समीकरण झालंय असं वाटतं?
नाही मग असं झालं तर मी मग सांगितलं ना तुम्हाला, आता तसं तयारीने जावं लागेल. मग तुम्ही तिकडून हाणला लागले, इकडून हाणलेच, अरे मग काय करावं?
सर्वसामान्य सर्वसामान्य थोडं चालू शकणार, सर्वसामान्य प्रश्न नाही विचारू शकणार.
सर्वसामान्य छट बुटालाच घेऊन जायचं जाताना, आता चप्पल घेऊन जायचंच नाही आता. जर पूर्ण हाणला लागलं थोपाडच फोडायचं, काय करणार हो? गरीबाच्या लेकराला दुसरं सांगायला गेल्यावर ते एवढा सारखा हत्तीसारखा माणूस तुम्ही बदा बदा हाणायला लागले चाळीस पन्नास जण येऊन. तुम्हाला नुसतं पत्ते फेकल्याला राग आला, वाईट वाटलं, इज्जत गेले. आम्हाला किती वाईट वाटत असेल एवढा मोठा माणसाला, हत्तीसारख्या माणसाला हाणता तुम्ही.
घटनेनं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं
एफ I
संपले संपले संपलेतच वाटतंय आता.
सर्वांना अधिकार दिलेला आहे.
Patil साहेब,
कोणालाही स्वातंत्र्य राहिले नाही लोकशाहीत, कोणालाही मानण्याचा अधिकार राहिला नाही. पण एक गोष्ट त्या लक्षातून गेली त्यांच्या, इथून निजाम भोला माघारी जावं लागलं, तो इंग्रज भैया आला होता तो माघारी जावं लागलं रट्टे खाऊन. जेवढ्या जेवढ्या हुकुमशाही होत्या, ज्या ज्या लोकांनी हातात घेतलं त्यावेळेस बाकीचे टोले खाऊन गेले. यांच्या मात्र सत्तेच्या नादात ते ध्यानात नाही राहिलं. तर जनता शेतकरी जर एकदा उठले आणि उसळले काहीच चलून देणार नाहीत कोणाचं, किती विचार.
हुकुमशासारखं हुकुमशासारखं वाटतंय.
मग हुकुमशाही म्हणूनच सांगितलं ना, हुकुमशाही ज्यावेळेस लोकांना वाटणार आता लय झालं त्या दिवशी काहीच चलून देत नाही. एवढे सगळ्या जगावरती राज्य केलं होतं, एक दोन देश सोडले तर त्या इंग्रजानं सगळ्याला पळून जावं लागलं होतं. ते या निमित्ताने सांगतो, ती वेळ येऊ देऊ नका, शाने व्हा. मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा सांगतो, उद्या संध्याकाळपर्यंत त्यांचा पुन्हा जबाब विजूभैयाचा घ्या. तुमच्या एस पी साहेबांना सांगा, आम्ही एस पी साहेबांना बोलतो, कारण त्यांना अधिकार आहे त्यांचं म्हणणं पूर्ण पोलीस प्रशासनाला देण्याचा. वातावरण बिघडू देऊ नका. आणि पोरांनाही आवाहन करतो, शांततेत घ्या. विजूभैयाचा जसा जसा ते निरोप येईल तसं तसं तुम्ही सगळेजण शांत राहा, कारण त्यांची तब्येत पण आता थोडी बरी आहे, छातीत दुखतंय, त्यांची सुद्धा आपण काळजी करूया. आपण सगळे सोबत असं समजायचं नाही की थंड झालं काय झालं, फक्त उद्रेक जाळपोळ कोणी करू नका, ही सगळ्याला विनंती आहे.
दादा,
चला धन्यवाद.
पाटील साहेब, तुमचं असं म्हणणं आहे का विनोद सुनील तटकरेंवरती कारवाई करावी किंवा एफ I R करावा असं तुमचं म्हणणं आहे का, किंवा गुन्हा नोंद करावा?
अजित पवार अजित पवारांचा पक्षाचं काम चांगलं चालू आहे आणि अजित पवार वाढ होतात तर अशा पद्धतीचं कृत्य घडतंय असं तुम्ही स्टेटमेंट केलं. अजित पवारांबद्दल तुमची भूमिका सॉफ्ट आहे का? त्यांच्या दोन पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांबद्दल तुमच्या मनात राहते?
हे बघा, तुमचा प्रश्न पण महत्वाचा आहे आणि मला उत्तर देणं पण गरजेचं आहे. अजित पवारांबरोबर बरोबर माझी सॉफ्ट भूमिका आहे आणि त्या तटकरेंबद्दल नाहीये. तटकरे साहेब ही दोन भूमिका आहेत, त्यांच्या दोन नाहीत का? अजित दादांना ज्यावेळेस शिवीगाळ केली गेली, घाण घाण बोललं गेलं, त्यावेळेस हेच नेते का नाही बोलले, का नाही हाणलं जाऊन? इथं आमचा मराठ्याचा एक पोरग शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन गेलं तर तुम्ही त्याला बदाबदा मारलं. इथं तुमच्या दोन भूमिका नाहीत का? तुम्ही जसे वागताल तसं वागावं लागेल ना. तुम्ही जर असं केलं असतं ना, तुमच्या नेत्याला अजितदादांना शिव्या दिल्यात, पवार घराण्याला शिव्या दिल्या, ते राजकारण जवळ आम्हाला देणं घेणं त्यांचा पक्ष पक्ष कोणता आहे, आम्ही नाहीत बी त्यांचे कोणाचे. पण फरक सांगायला लागलो तुम्ही विचारलं म्हणून. ज्यावेळेस अजितदादांना घाणघाण बोललं गेलं एकदम खालच्या दर्जाचं, त्यावेळेस ह्याच नेत्यांनी जर त्यांना बदाड असतं तर आम्ही आज म्हणलो असतो त्यांच्या याला सुद्धा धोपटी धोपटी दिली, आपल्याला सुद्धा मारलं, काय नाही बरोबर केलं, ते न्याय करते. तुमच्याकडे न्याय नाहीये.
दादा एक शेवटचा प्रश्न, दादा एक शेवटचा प्रश्न.
मनोज मनोज दादा, तुम्ही तटकरेवर आरोप केलेले आहेत, ह्या प्रकरणामध्ये तटकरेंना तटकरेंना सुद्धा आरोपी करा अशी तुमची मागणी राहणार आहे?
आता षडयंत्र त्यांनी रचलंय, कुणी रचलंय?
हम्म. मुख्य सूत्रधार
तुम्हाला सांगितलं ना, परळीचं एका गुंडानं इथून मारून इथं मांस आणायला लावला, यांनी सुद्धा इथून इथंच येते, मला जायचं थाना असं सांगा म्हणले, विजूभाई म्हणते.
मग ते गुंडाची टोळी चालणार, आधी चिटकून सदरावर बसू होती.
कालच्या षडयंत्राचा आका कोण आहे?
हे काय नवीन न्यू आका तटकरे साहेब, न्यू आका,
नाव नाव
दादा, छगन भुज छगन भुजबळ म्हणतायत,
दुसरं कोण? मी त्यांच्याबद्दल हमेशा चांगला विचार करत होतो हे त्यांना पण माहिती आहे, परंतु त्यांनी इथं असून सुद्धा त्यांच्या समोर एवढा मोठा हल्ला होतोय म्हणजे साधं नाहीये.
एक मिनिट, शेवटचा.
त्यांच्या समोर एवढा मोठा हल्ला होतोय म्हणजे साधी गोष्ट नाहीये.
छगन भुजबळ म्हणतायत एखाद्या नेत्यापुढे असं पत्ते फेकणं हे चुकीचं आहे म्हणतायत.
त्याला काय कळत आहे? गेलेल्या माणसाचे प्रश्न विचारता तुम्ही पुढं. मला वाटलं दुसरा कोण आहे का ज्याला
नाही, पण शेवटचा शेवटचा प्रश्न दादा
क्लब चालकाला पत्त्याचं वाईट वाटणारच नाही, जो मेन मुकादम आहे पत्ते वाटणार असा, त्याला काय कळणार आहे?
दादा दादा तटकरे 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 साहेबांना तुम्ही मुख्य सूत्रधार म्हणताय. ज्यावेळेस विजयदादा घाडगे पाटील हे त्या ठिकाणी आले, पत्ते फेकल्यानंतरही त्यांनी उभा टाकून मी निवेदन स्वीकारले, मग ह्याच्यामध्ये मी दोषी कसा, असा सुद्धा सवाल तटकरेंनी उपस्थित केला.
हे इतके चतुर आहेत, हे समोर सज्जनाची भूमिका निभावणार पण पाठीमागून राक्षसी वृत्ती वागणार. निवेदन हे तुम्हाला आणि मला दाखवण्यासाठी, कारण चौथा आधारस्तंभ तुम्ही आहेत मीडियावाले. तुमच्या समोर स्वीकारायचं आणि मागून म्हणायचं मी इथंच बसलेलो आहे, तो किती दम आहे दाखव, हाणून हाणून माघारी येऊन सांगितलं हाणलं म्हणून, ते सत्य आहे. म्हणून अजितदादा यांच्यावर सगळ्यावर कारवाई करावं लागेल, नसता अजितदादाला त्रास होणार.